एमगे तालुका कागल या गावातील रणरागिणी मातीतून उगम पावलेली एक यशोगाथा आज महाराष्ट्राला नवसंजीवनी देत आहे. UPSC परीक्षेत देशात 551वा क्रमांक पटकावणाऱ्या बिरदेव सिद्धाप्पा ढोणे याने आपल्या जिद्द, मेहनत आणि स्वप्नांवर अपार विश्वास ठेवून इतिहास घडवला आहे. UPSCचा निकाल जाहीर झाला तेव्हा बिरू हा रानात मेंढरं चारत होता. त्याला शोधण्यासाठी गावातल्या मान्यवरांची धांदल उडाली, कारण या भटक्या धनगर समाजातील मुलाने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले. बिरदेवचे प्राथमिक शिक्षण एमगे विद्यामंदिर येथे तर माध्यमिक शिक्षण जय महाराष्ट्र विद्यालय येथे झाले आणि महाविद्यालयीन शिक्षण हे शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेज मुरगुड येथे झाले. बिरदेवच्या या यशामागे केवळ त्याची मेहनतच नाही तर त्याच्या पालकांचा त्याच्यावर विश्वासही आहे. सिद्धाप्पा डोणे आणि त्यांच्या पत्नीने आपल्या मुलाला शेती, मेंढपाळी यामधून मिळालेल्या पैशातून शिकवलं. आज त्यांचा मुलगा हा देशासाठी सेवा करण्यास सज्ज आहे.